उखाणा
माहितीचा अधिकार टाकेल. थांबा,
आता झालं दुसरा उखाणा सुरू आहे. चला उखाणा
माहितीचा अधिकार
हॅलो
नाही फक्त घ्या, फक्त बोला. दादा या माईकचा आवाज करा थोडा.
तुमचा पेसा अध्यक्ष तुमचा खर्च विचारून झाला झाला विचारून तुमचं मन मनात त्यांनी उत्तर दिली बरोबर.
प्रवीण काढल्यानंतर बोलू. उखाणा
हा, आम्हाला चान्स दिला. हा, हा, थांब, थांब, थांब. थांबा, थांबा, थांबा. म्हणजे
तसं नाही, औदुंबराचा झरा फुलू आणि फुलते दिसावा आणि आमचे हे सगळ्यांना इथे दिसावा, दिसावा.
हा, म्हणजे तुम्ही तुमच्याच बाजू मांडत राहायचे, आम्ही आमच्या राहायचो. तू सारखा येतो माईक घेतो, येतो सारखा माईक घेतो.
चला उखाणा नाव घ्या.
हॅलो हॅलो, नाही थांब थांब थांब, मग आम्ही घेतोय ना, तुम्ही बोलू
चला माणसाला नाव उखाणा
मग.
तुम्हाला माहित होतं का कुठं
मगाशी ग्रामसभेचा तुम्ही विषय घेतला, हा किती वेळा ग्रामसभा तकूक झाले ते बरं तुम्ही सांगितलं नाही कोणी.
हे काय म्हणतात बघा, गणपतीच्या फोटोला हार घालतो वाजू, फक्त यांना मी फोडते जरा
कधी तुम्ही ठरवू शकता का ग्रामसभा किती घ्यायला पाहिजे, किती काय करायला पाहिजे?
चला पुढे बोल बोल कुठून आला? अहो कुठून? बर, उखाणा घ्या. चतुर्थीची संक्रांती दिवशी गणपती दिवशी अर्धी हा तो
हे बा त्यांच्यामुक्ती अध्यक्षासाठी म्हणून इच्छुक नसत.
आता आजच्या कार्यक्रमाचे खर तर जे प्रमुख उपस्थिती आहे आमच्या सन्माननीय मांडेकर कुठे होते
हे पा भूतळ्याचा पैशाचा खर्च अध्यक्षांनी सांगायचे.
आधी होते कुठं होते, त्याला विचारलं
हॅलो, ऐका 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 ऐका, त्याच्यात जाऊन बसलोय.
शेवटी त्याला वैशाली भाग्य वैशाली दत्तात्रय मांडे. आता कोणत्या पक्षात करताय तुम्ही?
हॅलो, हा पैशाचा निधी जो आहे ना आपला मुक्तावले ना, फक्त दोन वर्ष तीन वर्षाचा वर्ग झाला आहे.
अपकमिंग काय ओके, यांच्यासाठी यांच्याकडून आता सगळ्या महिला पुढे जातील.
आणि माझे माझी सहित सगळे माझी पावाकडे दोन वर्ष झाली.
रियाज उखाणा घ्यायचा,
हा जो निधी मधून झालेला आहे हा याच्या अगोदरचा निधी, म्हणजे आता जो आपला निधी आहे ना, म्हणजे आमच्या कालखंडामधला हा अख्खाच्या अख्खा निधी आपला तसाच आहे, शिल्लक आहे, बरोबर.
कॉपी केली, कॉपी कॉपी करायची नाही, खोटं बोलायचं नाही, नाही म्हणतात
आता अगोदरचा झालेला खर्च निधी आपला आपल्याकडे जमा झाला ग्रामपंचायतमध्ये.
पैसाचा मुथाळमध्ये हे केलं आपण, हा रस्ता पाठीमागचा बनवला, गावांतर्गत रस्ता मुथाळणे, त्याला मला वाटतं तीन लाख रुपये पैसातून गेले, बरोबर.
दादा मग अशी आजी होती, काय नाव घेतलं? लाल मणी तोडले, काळे मणी तोडले. आमच्या रियशरावांना सोडले ते काही यांचं नाव नाही. आमच्या दत्तारावांना सोडले होते का काही
बाकी काय जास्त असेल ते सोळा युक्ताचं काय कशातून टाकले ते मला माहित नाही, कशा गेले दोन आराखडून तीन लाख गेले, म्हणजे दोन वर्षाचे मागचे, बरोबर.
दुसरं? हा
त्याच्यानंतर आपले बाकडे घेतले वीस बाकडे, बरोबर ना.
वा वा, सूटकेस में सूटकेस, सूटकेस में आईना, दत्ता
हा एक हा मुतांचे वीस बाकडे आलेले आहेत, कुठे कुठे टाकले ते तुम्हाला दिसेल. ऐका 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 ऐकून घ्या फक्त.
कहते तुम जरा करना. हा बोल. बरं, संध्याकाळी नंबर रियाज अजून ग्रामपंचायत सदस्य बनले उभा राहा.
त्यांचं पहिले ऐकून घ्या, प्रश्न आपण हा
निरोगी आरोग्यासाठी आपलं रियांश मल्टीट्रेड प्रायव्हेट लिमिटेड कंपनीचं अमृत ज्यूस प्यावे ताजे. मनोजरावांचं नाव घेते. मनोजराव मला भेटले, हे सौभाग्य माझे.
गावांतर्गत दोन वर्ष होते निधी, गावांतर्गत सिमेंट बाकडे खरेदी करणे आणि वन राय वन राय सिमेंट बाकडे एक लक्ष रुपये, बरोबर.
वा वा, रियाज कंपनीसाठी त्यांनी उभा हा बोल.
त्याच्यात किती जामं काय खरेदी केलंय एवढंच आहे ना भाऊसाहेब? म्हणजे गावांतर्गत मोठा आणि सिमेंट बाकडे खरेदी करणे एक लक्ष रुपये, खाली एक लक्ष आहे दोन याचं
बर बोला. कानडे उखाणा जोरात.
तुमच्या आपल्या आराखड्यामध्ये एक लक्ष लिहिण्यात येईल.
तुमच्या तब्येतीपेक्षा तुमचा आवाज खूप छोटा आहे.
कोणाला बघायला असेल तर बघू पण शकता. आपल्या आपल्या इकडे मुथाळण्याचे वीस बाकडे आहेत ना, किती बाकडे आहेत? बावीस बाकडे, बावीस का वीस?
तुम्हाला माहिती का आम्हाला?
ऐका ना, अहो एकत्र आले, तिकडे तीस टाकले का दोन्हीकडे टाकले असं आहे. वीस का आपल्याकडे वीस होते, तिकडे तीस होते.
जाऊ दे ते म्हणले, त्यांचं नाव मला आठवतीच नाही.
त्याच्यात आपल्याकडे काय बोलले, दोन जास्त उतरवले, तिकडे काय विचारतो त्यांना कोणी.
आठवा म्हणतो पाठवा सर्व आठवले म्हणून पाठवा.
आता मी तर नव्हतो उतरायला वेळेस. वीस आहेत ना, वीस बाकडे,
महिला भगिनींची गर्दी एवढी झाली की मला सर्दी झाली, एवढी त्यांची गर्दी.
एक लाख मोठा एक लाख, एक लाख,
नाव दीड लाख तालुका जुन्नरचेच आहे. अपना ऐसा ही नाता
आला
ऐसा ही नाता. काय बोलतो,
तो एक लाख, एक लाख, एक लाख दिलं. आपल्या जिल्हा परिषद शाळेचं कलरिंग केलं, कलरिंग त्याचं त्याच्यानंतर ऐंशी हजार रुपये दिला. हा पूर्ण आतमधलं हे करायचं. आता आमच्या टायमाला मागचं सगळं खर्च झालं, एवढंच खर्च झालेलं माझ्याकडे, माझ्या हिशोबाने माझ्या फक्त बाकडेकडे जिल्हा परिषद शाळेचा खर्च कलरिंग आहे जिल्हा परिषदचा. अजून दुसरं कुठलं काय नाही. हा दोन आराखडे आमचे बाकी आहेत, त्या अजून काय केलं नाही. पाट्या बसवले पण तिच्या अगोदर झाले ना, त्या अगोदर त्या आराखड्यामध्ये होतं, आमच्या आराखड्यामध्ये नाही. आता आम्हाला बनवायचे चोवीस पंचवीसचे
पाट्या बसवल्या त्यांच्या तुमच्या खर्चातून बसवल्या.
पाट्या कुठले होतं मी याच्या अगोदर होतो ना, विचारतो त्यांना.
झोप आली असते पण तुम्हाला व्हिडिओ होता बुद्धिमानच होते किती वेळ तुम्हाला
एक मिनिट, एक मिनिट थांबा. हम्म.
अजून नाव काय?
शांतता घ्या ना जरा, ऐकून घ्या ना.
किती
ते सांगतात सांगतात ज्या ज्या वन हक्क वन हक्क अधिनियम कायद्याचा आमच्याकडं वन हक्क अधिनियम कायद्यातून त्याच्यातून त्या आपल्या ज्या याच्या पाट्या आहेत, अं, मला वाटतं गावाच्या गावाची नावं आणि त्याच्यात वन हक्काची अं, काय म्हणतो तो वन हक्काची जी वाक्य जी लिहिलेली आहेत ना, ते वन हक्क कायद्यातून त्याच्यातून पैसामधून ते पाट्या बसवल्यात आणि सदस्य सदस्यांच्या किंवा यांच्या ज्या पाट्या बसवल्या त्याच्यात ग्रामपंचायत सदस्यांचा जो मासिक भत्ता आहे ना, मासिक सभेचा तो भत्ता आम्ही काढला आणि प्रत्येकाचा भाव लोकांना कळायलासाठी का बाई इथे इथे सदस्य राहतोय, काही समस्या असतील त्याच्यापर्यंत मांडण्यासाठी त्या भत्त्यातून बसवल्यात आणि तो भत्ता हा त्यांचा वैयक्तिक आहे स्वतःचा, ते घरी घेऊन जाऊ शकतात किंवा हे करतात, पण आमच्या सगळ्यांमध्ये समन्वय झाला आणि तो त्या भत्त्यातून पैसे दिलेले आहेत, तिथे तिथे बसवलेले आहेत.
तर व्हिडिओ कसं असेल वय वय किती ठीक आहे. आपण किती तुम्हाला लेकिन वा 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 वा, क्या बात है, क्या बात है.
खाता किती रुपये?
चला पुढे पटकन.
दोनशे रुपये मासिक.
दोनशे रुपये मासिक. आणि ते बाकडे का सदस्यांच्या पा- पाट्यांजवळ बसवले? बाकडे बाकडे
बाकड्यांचा विषय असे आहे का बाकड्यांचा मला वाटतं बाळादादा आपण सगळीच कमिटीला त्या गोष्टीच्या कल्पना दिली आहे त्या कमिटीला.
आणि
आणि बाकड्यांचा विषय एक लाख रुपये मुथाण्याचे आणि दीड लाख रुपये मांडव्याचे होते.
का नाम
नाही, पण सदस्यांच्या पाट्यांजवळ ते बाकडे का
पाट्यांजवळ नाही, ज्या ठिकाणी लोक लोकांना उपयोग होईल अशा ठिकाणी त्या पाट्या बसवलेल्या
आता त्या आमच्या घराजवळ तो बाकडा बसवला, तिथे काय उपयोग आहे लोकांना?
कुठं?
बस
कुठं बसतीलच बसतीलच माणसं बसणारच आहेत, बसणारच आहेत.
जिला जिला
राहुल,
जिला भी हा तुमचं तुमचं
रस्त्याच्या कडेला कुठं वस्ती म्हणून सागर वस्ती म्हणून आपण बाकडे बसवले नाही. आपण ज्या ठिकाणी लोकांना उपयोग आहे त्या मोरीवर पोरं बसतात जाऊन बसतात ना मोरीवर, मोरीवरून कलांना मग मोरीच्या वेळेला म्हणा तिथे एक बसवा.
रोडच्या बाजूला बसवलाय, तिथं जनावरांनी तकलीफ आहे, उचलून गाड्या मोठ्या
चुकले काहीतरी आता
थोडा राहुल सागर एक गोष्ट सांगतो, आता ह्याच विषयावरून येतो तुमच्या.
ते मला तीव्र रिॲक्शन करून दाखव.
आता एक दिवस त्या दिवशी बाकडेच बसत होते बरं का, कोणातरी एक ठिकाणी मला वाटतं एक नट बसवायचा राहिला होता,
मी पाहिलं आता काही
हम्म.
तुम्हाला एक नट नाही टाकता आला, एकच नट नाही टाकता आला.
बरं बरं, एकदा एकदा
त्याच्यावरच मी बोलतो, ऐकून घे ना तू. ही म्हणजे कोणत्या बाकड्याला तो एक नट नव्हता हे माहित नाही, पण बसवताना त्या का कामगारांकडून राहिला असेल किंवा काय राहिला असेल, अजून बाकडे नुसते बसवले अजून बाकड्यांवर ते आपलं काय.
त्यांचे रिॲक्शन तुम्हाला एवढं माझ्या मुलांना प्रश्न बोला.
एक कामगार काय बोलले माहिती का?
हा, यस,
वरून नट एवढे दिलेत, कोण शिपायांनी नट दिलेत, एवढे दिलेत फक्त आणि एवढेच बसवा सांगितलं. ज्या वेळेस मी बाकडा उचलायला लागलो का त्यावेळेस पूर्ण असा टकटका बाकडा हलत होता, त्यामुळे त्या बाकड्याला काय उपयोग नाही.
बर बरं त्या गोष्टीचं ऐक ना, त्या गोष्टीचं तो तो कमीत कमी एखाद्याला फोन करायचा, एक नट बसवायचा राहिला आहे, बसून घेतला असता ना काम नाही त्यांचा.
तो नट जर नसेल तर उपयोग बसवू नका डायरेक्ट. ऐका, अमोल देते नाही का?
हं?
नट सांगितलं होता.
वाकड भरते.
होणार नाही का पाच नट कुठून येतील?
अनिल भोपळे एका नटाचा विषय नाही राहिला असेल चुकून, कदाचित कदाचित चुकून राहिला असेल,
धन्यवाद भाऊ.
दोन मिनिटं ऐका, माझ्या म्हणणं काय आहे?
कदाचित चुकून एक नट.
बसवला नाही तर तो बाकडा मोडून जायचं.
अरे पण तू जी राहिले ती गोष्ट तुम्ही निदर्शनात आणून द्यायची का त्याच्यावर लगेच पतंगड बनवायची त्या गोष्टीचा?
आणून दिली आपण त्याला सांगितलं पण होता.
बेशिस्त
हा
हाताची घडी तोंडावर बोट, हाताची घडी तोंडावर बोट, उखाणा घ्या.
कोणता? बरं, तो एक नट बसव, एक नट बसून देऊ, बसून देऊ त्या ठेकेदाराला सांगू एक नट त्याचं पेमेंट अजून दिलेलं नाही.
आता
अरे एक नटाचा विषय, एक नट बसून दिला जाईल, त्या ठेकेदाराचे अजून पैसे दिले नाही.
चला
पण विषय विषय हा एक एक नटाचा विषय नाही.
उखाणा पटकन घ्या.
तुम्ही जे बोलता तो एक नटाचा विषय नाही.
हो,
फक्त या, या गोष्टीला फक्त वळण वेगळ्या पद्धतीने वळण देण्यासाठी हा.
विषय दुसरा पण आहे, ऐका आता विषय.
हा, हा.
प्रदीप
आणि काय काय
ऐका ना.
तुमच्या ह्या ह्या नुसत्या राड्यामुळे ना बाकीचे लोक सुद्धा उठून गेले,
ज्या वेळेसला ते
कारण तुम्हाला चर्चा करण्याऐवजी चाव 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 केलं काही होणार नाही.
तसं नाही, औदुंबराच्या झाडाखाली भेटली.
सगळ्या गोष्टी कायद्याप्रमाणे नियमाप्रमाणे चालतील आणि चाललेल्या आहेत.
चला, आणि आमचे हे सगळे
तशा पद्धतीने जास्त जर वाटत असेल चुकीचं चाललंय ना, रिपोर्ट करा वरती, रिपोर्ट करा, आम्हाला कारवाई होईल आमच्यावर, आम्ही जेलमध्ये जाऊ, काहीतरी होईल ना.
चला उखाणा
बरं आता नट ऐका ना, तुम्ही नट
तुम्हाला जर तसं वाटतंयच ना, दोषीच आम्हाला ठेवतात ना, आम्ही चोर आहेत असंच तुम्हाला म्हणायचंय ना.
चला
मग एवढं बोलण्याच्या पाठीमा एक नटाचा विषय
पाटील नाव उखाणा
एक नाटाचा विषय नाही. आता बाकडे इथं वीस, तिकडे तीस, तीस आणि वीस किती? पन्नास.
पन्नास बाकडे झाले.
तुम्हाला माहित होतं ना
अरे अरे पन्नास नटांचा विषय मी तेच सांगतोय, ते बसून दिले जातील.
पन्नास नट का बसवलं नाही तुम्ही? प्रश्न तुला नाही, प्रश्न तू बोलू नको पहिले.
विषय विषय तेच सांगतोय, नट नट बसून दिले जातील, नट बसून दिले जातील, अजून त्याचे पैसे पेमेंट दिलेले नाही.
मी काय म्हणतो बघा, गणपती बाप्पाला आधा घंटा लावतो, आमच्या यांना रेंजनी ठेवले घडी लावतो.
जातील विषय संपला.
हा
चला
ग्राम एखाद्या कामात झालेल्या चुक्या गावकऱ्यांनी निदर्शनात आणून द्यायला पाहिजे. त्याच गोष्टी उठून फक्त त्याचं काहीतरी असं हे करायचं आणि ते हे नाही करायचं. आणि तुम्हाला वाटतंय ना चोरीच झाले तर चोरीचा चोर शोधायला तुम्ही तशा पद्धतीचा पत्रव्यवहार करा, काय असतील ना. मी तुम्हाला तेच सांगतोय, आज नाही मागच्या ग्रामसभेपासून तेच सांगत आले, बरोबर ना?
तुम्ही तुमच्या मनाने तुमच्या वावरात बघा.
हा,
आमचा फक्त काय विषय
चतुर्थीच्या चंद्रामध्ये चंद्राची गोडी म्हणजे अर्धी
कारण काय आजच्या आजच्या गोष्टीवरून एक गोष्ट सांगतो. हा सदस्य नऊ सदस्य एक सरपंच,
रॉंग नंबर.
त्यामध्ये किती सदस्य आहेत तुम्हाला माहिती आहे?
आजच्या कार्यक्रमाचे खर तर
मतदान आहे का तुला? हा, मग तू मतदार काय मतदान करायला गेला असेल, तुला माहितच असेल ना का किती सदस्य आहेत आपल्या गावात?
जे प्रमुख उपस्थिती आहे आमच्या सन्माननीय मांडेताई कुठं होते
अरे मला मला विचारतोय तू, म्हणजे तुला माहित नाही का?
आधी होते
उतरणे तीन सदस्य आणि एक सरपंच आहे.
होते तुम्हाला विचारलं नाही तुम्ही आधी कुठं होते?
हम्म. आणि हे तुला माहित नाही का?
शेवटली
माहित नाही म्हणजे.
अरे तेच सांगतोय मग, इथपर्यंत आपल्याला मतदानाचा अधिकार आहे.
हा घे.
सांगतोय, तेच सांगितलंय मी, मी तेच सांगतोय.
वैशाली दत्तात्रय मांडे. आता कोणत्या प्रश्नावर तुम्हाला सांगता
अरे तू भांडायला आलाय का? विषय तुमच्या प्रश्नाचा, प्रत्येक प्रश्नाचा मी सांगितलंय, तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर भेटेल.
अपकमिंग डायमंड. ओके, यांच्यासाठी बाबा यांच्याकडून आता सगळ्या महिला रिया
फक्त इथं भांडणं करायची म्हणून, वादात वाद करायचे म्हणून इथं काही करायचा प्रयत्न करू नका. व्हिडिओ शूटिंग चालू आहे, ग्रामसभा आहे.
ऐकून घ्या आता दोन मिनिटं. नेत्यांचा विषय संपला. ज्या वेळेस तुम्ही बाकडे बसवायला आले, पुढं गावठणवाडीवरती आले, अमोल देठे होता तिथं, तो आला, त्याला मी विचारलं, म्हणलं हे कसलं झालं?
कॉपी केली ना, कॉपी कॉपी करायची नाही, कोणत्याही गोष्टीचं नाही नाही हा मग आजची लाल बाबा उतरतो.
ते म्हणलं पेसातून पैसे काढले, पेसातून हे बाकडे आलेले. म्हणलं ठीक आहे. तर ते बोलले वाडीवर फक्त दोनच आले, वाडीवर तिसरा एक उतरवला.
आमच्या दिनेश रामांना सुरकेश ते आमच्या दत्तारावांना स्वर्गीय
तो कुठला उतरवला? वरे वस्तीवरचा उतरवला. ऐकून घ्या बरं का, फक्त वरे वस्तीवरचा तिथं ऐकून घ्या, वरे वस्तीवरचा तिथं उतरवला नाही, मला का माहित मा आवाज होता मोठे. वरे वस्तीवरचा तो बाकडा तिथं उतरवला. मी त्यांनी काय बोलला, वाघभाऊ का कोणी बसणार नाही, वाघभावाचा बाकडा काय वाघभाऊ टाकू नका, वाघभाऊ ते बाकडा मोडून टाकतील.
वा सुरकेशने सुरकेश सुरकेशने ऐका दत्तात्रयराव केंदे तुमच्या हा
तर त्यावेळेस ते काय बोलले का आपले लिहित लाईव्ह फोटो काढून कुठं पाठवायला लागत आहे. मग वरे वस्तीवरचा बाकडा तुम्ही गावठणवाडीवर उतरवला का?
हा बोला.
तो प्रश्न मला फक्त उत्तर द्या.
बरं, सध्या काय करता?
हा तिथला फोटो आता तिथं वाघभाऊ लाईव्ह फोटो काढायला लागतोय ना, तो वरे वस्तीवरचा लाईव्ह का काढला नाही?
बी हजरत गावाची तुकाराम.
अरे कुठे उतरवला असेल ना परत उतरून घेऊन जाऊ आपण. एवढं समजून घ्यायला शिका ना. ते घेऊन आले ना त्या कॉन्ट्रॅक्टर, त्याला माहित नव्हतं, त्याच्यावर शिपाई एकटाच होता. तो बांगड्या चार आहे काय जरा तुम्ही कुठे उतरवले काय केलं याच्यावर पैसे घालण्यापेक्षा तिथे कुठे ठेवायचे ते सुचवा तुम्ही.
वा वा, सांगितलं टाळ्या.
आपण ठेवू तिथे पुन्हा बाकडे, त्याच्यावर तुम्ही टाइमपास करू नका आपल्या ग्रामसभेचा.
हा बोल
दुसरं काय ते बोला ना, जिथे उतरवा तिथे जाऊ ना. नाही त्यांना न्यायला लावू ना आपण, ज्यांनी उतरवलेत ना कॉन्ट्रॅक्टरला न्यायला लावू आपण, पण सुचवा ना फक्त तुम्ही. तुम्ही त्याच्यावरच पैसे कशा करता? तुमचे नेट कमी आहे ते पण परत बसून घेऊ त्यांच्याकडून.
बोला.
काय कमी आहे ना ते आपण सांगून द्या, त्याच्यानंतर आपण ज्यांनी बाकडे बसेल त्याच्याकडून करून घेऊ.
काय म्हणे गोकाराम तुमच्या तुमच्या
तुम्ही ग्रामस्थांनी उद्या सुचवायचं आहे.
ऐका, वीस बाकडे तुम्ही टाकले कुठं कुठं?
अरे आता ते मोजायला की इथे इथे चार आहेत, तिकडे खाली तीन आहेत, इथे याच्याजवळ आपल्या जिथे आम्ही हे बनवलं सूची, अजून तिथे सोडून दुसरीकडे लागत असेल आपण तिकडे टाकू. ग्राम जवळ जवळ
तुम्ही आता फार बारीक
जाऊ आईचं नाव मला आठवत नव्हतं,
तिथे कोण नव्हतं, तिथे याच्यावर कोण नव्हतं.
एक काम करा, यांच्या बाकीचं दप्तर
आठवण
बाकडे कुठे पाहिजे ना घेऊन जा. नाही ना
सहज आठवलं म्हणून माईक पोलीस गर्दी
ग्रामसभा फक्त बाकड्यांवरच घ्यायचे का?
एवढी तुमची गर्दी नाव
नाही नाही, ते काय म्हणते, एक मिनिट ऐका.
दिनेश
वरे वस्तीचा वरे वस्तीचा एक बाकडा गावठणवाडी गावठणवाडीच्या ठिकाणी उतरवलाय, पण रस्त्याचा प्रॉब्लेम आहे.
दिनेश अपकमिंग यथा
हॅलो, ऐका,
तुम्ही पोलीस पोलीस पाटले नात ना?
काय बोलू
नाही नाही, चुकीचं बोलायचं तिथे येऊन.
एका बाकड्याचा विषय तो आमच्यापर्यंत आलेला आहे का वरे वस्तीला जायला रस्त्याचा प्रॉब्लेम आहे, रस्त्याचा प्रॉब्लेम आहे. आता गाडी जाणार नाही, गाडी करायची चुकीचा प्रॉब्लेम नाही.
आता जर तुमच्या
ग्रामसभा पुढे घ्यायची का थांबवायची जागेवर?
नाही बसून घ्या.
अरे काय चाललंय नक्की? एक नटाचा विषय, एका बाकड्याचा विषय, बाकडा बसवणार तिकडे रस्त्याचा प्रॉब्लेम आहे, तुम्हाला माहिती आहे, सगळ्यांनाच माहिती आहे, गोऱ्या वस्तीच्या लोकांना माहिती आहे का प्रॉब्लेम आहेच आहे तिकडं. तो बाकडा तिथं बसायलाय. परत अमोल त्यांचा मला सुद्धा फोन आलता, मलाही फोन आलता त्याच्याविषयी. अरे अजून बाकड्यांचं तुला तेच सांगतोय, नावही टाकायचे राहिले तर अजून त्याचं बिलही द्यायचं राहिले. त्या त्या तुमच्या शंकेचा तो वस्तीचाच बाकडे तिकडंच लिहायचंय तो. पन्नास बाकडे बसवणार, पन्नास नट बसवणार नाही, तुला वाटत आहे का?
सरपंच आणि अध्यक्ष यांना एक सूचना आहे की सर्व ग्रामस्थांच्या वतीनं सूचना आहे, आपण जे त्यांच्यामधून बाकडे खरेदी केलं त्याच्या किमतीमध्ये आम्हाला तफावत वाटते, तर तुमच्या या सदस्य सरपंच आणि अध्यक्ष यांनी त्याची नोंद घ्यायची.
हे तुला सांगतोय ना मग तुला मी सांगतो तेच समजत नाही तू काय प्रॉब्लेम.
त्या ज्या किमती होत नाही त्याच्यामध्ये आम्हाला तफावत वाटते, त्याची तुम्ही नोंद घ्यायची.
हॅलो, एक एक मिनिट घ्या बसून घ्या. पन्नास बाकडे बसवलेत, पन्नास नट राहिले, जी त्रुटी कोणी गावकऱ्यांनी शोधले ती बसून दिली जाईल तर ती ते. अरे गावात जे एखादं काम चालू आहे त्या ठिकाणी काही चूक होत असेल तर गावकऱ्यांनी लक्ष आणून द्यायला पाहिजे. त्यांनी जी ज्यांनी जे केला त्याचं अभिनंदनच आहे. त्यांनी जर हा एक नट सांगितलं ना, एक नट बसवला नाही, अभिनंदन आहे, पण तो नट बसवला जाईल. पण पन्नास बाकड्या पन्नास नट बसवणार नाही का? ती तू सांगितलं नाही या तो अभिनंदन आहे, पण ते बसवलं जाईलच ही मी खात्री देतो, ही मी खात्री देतो. वेळ द्या ना त्याच्यासाठी. आता लगेच जाऊन मशीन आहे का डायरेक्ट जाऊन हे करायचं? हे वेळ ठेकेदार ठेकेदाराला अजून बिल नाही नाही त्याच्यासाठी ठेकेदार नेमलेले आहे, ठेकेदाराला पैसे अजून दिले नाहीत, त्याला अजून त्याच्यावर पेंटिंग नाव टाकायचे म्हणजे त्या ग्रामपंचायत समोर हे टाकायचं का यांच्या माध्यमातून? तो विषय नाही, विषय तो नाही. आणि एक गोष्ट सांगतो, इथून पुढे गावातल्या कामांमध्ये त्रुटी काढा ना तुम्ही, त्रुटी काढायला पाहिजे. एखादं काम चुकीचं चाललंय, ठेकेदार काम चुकीचं करतोय ना, त्या कामाला ठेकेदाराला तुम्ही आम्हाला बॉडीतल्या एखाद्या माणसाला फोन करा, किंवा नसेल तर आम्हाला फोन करून आमच्या ऐकतच नसेल तर इंजिनियरचा नंबर घ्या, इंजिनियरला फोन करा डायरेक्ट. पण या त्रुटी तुम्ही गावकऱ्यांनी लक्ष जाणून नाही द्यायच्या. आम्ही आम्ही हे काम आम्ही काम करतो म्हणजे आम्ही काय ते काय म्हणजे त्याच्यात काय काही पीएचडी केले का आम्हाला माहिती आहे काय? याच्या बारीक सारीक त्रुटी आहेत ना, या गावकऱ्यांच्या लक्षात येतातच, आणि या लक्षात आल्यानंतर तुम्ही निदर्शनास आणून द्या, त्याच्यावर काम केलं जाईल आणि शंभर टक्के केलं जाईल. आणि तुझं अभिनंदन आहे याच्यासाठी.
तिथं थोडासा पाऊस कमी होता, चिखल जरा कमी झाला तिकडं, तुमचा बाकडा जागेवर नेऊन दिला जाईल फक्त. आणि आणि हे आणि हे सांगून ते सांगितलंय का तो वर व्यवस्थित आहे, तो तिकडे न्यायचंय. बरं, मला त्याच्यासाठी अमोलचा एक विषय होता, त्याचा मला त्या दिवशी फोन आला.
मग आजीने काय नाव घेतलं?
शेवटी काहीतरी म्हणलं तिथं असं थोडीशी नाही हे होणार, घेऊ इकडं.
लाल मणी तोडले, काळे मणी तोडले, आमच्या रियन्सरावांना सोडले असं ते काय यांचं नाव आपलं?
महत्वाचा विषय म्हणजे पॅसाचा हा निधी अं, दलित वस्तीसाठी आपला खर्च करता येत नाही.
आमच्या दत्तारावांना सोडले होते का काय?
हा हे हा काय हे कारण होतं बरोबर ना त्यावेळेस, म्हणून पण पण तुमचा फोन आला, म्हणला नाही ना, अशा आपले दोन बाकडे आहेत तर दोन बाकडे एकटे आहेत ना, ते बाकडे तिथला एक बाकडा इकडे बसवला, काही प्रॉब्लेम नाही त्याचा.
वा, सुरकेशने सुरकेश सुरकेशने आईना.